पुण्याच्या कल्याणी नगर परिसरात एका भरधाव Porsche कारनं दुचाकीस्वार तरुण आणि तरुणीला चिरडल्याची घटना घडली होती. या घटनेत अभियंता तरुण आणि तरुणीचा मृत्यू झाला होता. विशेष म्हणजे ही Porsche car एका अल्पवयीन मुलगा चालवत होता. या घटनेनंतर त्याला लगेचच जामीन मिळाल्यानं वातावरण चांगलंच तापलं होतं. अखेर अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द करून त्याची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली. अल्पवयीन आरोपीचे आई, वडील आणि आजोबा देखील कोठडीमध्ये आहेत. दरम्यान या प्रकरणात दररोज नवीन नवीन खुलासे होत आहेत. या प्रकरणात आता मोठी बातमी समोर आली. आता अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांचा पाय आणखी खोलात गेला आहे. विशाल अग्रवाल आणि मुलाचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांच्यावर एका व्यावसायिकाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कल्याणी नगर अपघात प्रकरणी चर्चेत असलेल्या अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांचा पिता पुत्रासह पाच जणांवर बांधकाम व्यावसायिकाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. यामुळे आता अग्रवाल पिता पुत्राच्या अडचणींमध्ये आणखी वाढ झाली. सावकारी कर्जाला कंटाळून वडगाव शेरी येथे राहणाऱ्या एक्केचाळीस वर्षीय बांधकाम व्यावसायिकाने नऊ जानेवारी रोजी राहत्या घरी गळफास घेत आपलं जीवन संपवलं होतं. या प्रकरणी विनय विष्णुपंत काळे याच्यावर जानेवारीत महिन्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान गुन्ह्याच्या तपासात सुरेंद्र कुमार अग्रवाल, राजकुमार अग्रवाल, विशाल अग्रवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी रवी हुडलानी आणि मुकेश झेंडे यांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालं आहे. त्यांच्यावर भादवी कलम तीनशे सहा, पाचशे चार आणि पाचशे सहा नुसार चंदननगर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.